श्रीमंताला व्यायाम जमत नाही, फिरायला जमत नाही, शरीर कसं तरी ओबडधोबड झालेलं असतं. श्रीमंत आहेत त्यांना मान आहे, पण मानेतून खाली काहीच उतरत नाही. काय कसला पैसा कोणी विचार केला नाही. अन्न वस्त्र निवारा याच्या किमती ठरलेल्या आहेत, याच्या पुढं गरज नाही. एखादं घर आहे, आपल्या बावीतले घर आहेत, निवारा आहे तो सावली देणारा, पावसापासून रक्षण. याला तुम्ही 10 कोटीचा बनवा तो निवाराच आहे. पत्र्याचा बनवा निवाराच आहे, गवताचा बनवा तरी निवाराच आहे. राहणाऱ्यांनी ठरवायचं समाधानी आहेत का नाही. कीर्तन व्यवस्थित आहे का बरं का? वस्तू जवळ असणं वेगळं, समाधान वेगळं. खूप वस्तू जवळ आहे तुमच्याकडे, ब्रँडेड माल आहे, कपडे सगळे सगळे आहेत, समाधान कुठे? आणि या जगात असं आहे, तुमच्याकडे काय याच्यापेक्षा तुम्ही समाधानी आहात का नाहीत हे तुमच्या चेहऱ्यावरून कळतं. सगळा दिवस जगासाठी, लोकांसाठी, समस्येसाठी खर्च करायचं, जगणार कधी तुम्ही? आणि एक लक्षात ठेवा, दिवाळी शब्दाचा अर्थ आहे फक्त तारुण्य. लहानपणी कळत नाही आणि म्हातारपणी कळून फायदा होत नाही. आणि ते तारुण्य जर तुम्ही बिजी घालवलं, कष्टात घालवलं, समस्या.